नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र घरामध्ये येऊन आता प्रिया विरुद्ध सगळ्यांना पुरावा दाखवतो. ती महिपतला भेटली होती हे मात्र तो सगळ्यांना दाखवतो. त्यावर मात्र आता अश्विनचा प्रियावर भयंकर राग अनावर होतो. तो तिच्यावर प्रचंड चिडतो. तेव्हा मात्र आता लगेचच तू का गेली होतीस असं मात्र तो जोरात ओरडून म्हणतो. इकडे मात्र आता सायली म्हणते, आता तरी खरं सांगून टाक. तर आता कल्पना सुद्धा म्हणते, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. कारण जेव्हा अर्जुनने तो फोटो दाखवलेला असतो तेव्हा मात्र आता कल्पनाची सुद्धा मान खाली गेलेली असते आणि अश्विनला पण प्रचंड राग आलेला असतो. तेव्हा मात्र अश्विनही जोरात तिच्यावर ओरडतो. इकडे मात्र ती काही सांगण्याच्या आधी अर्जुन लगेच म्हणू लागतो, पण आता लगेच चक्कर येण्याची वगैरे नाटकं करू नको, कारण तुझं हे नेहमीच आहे. प्लीज त्यामुळे असं काही आता करू नको, आम्हाला कंटाळा आलेला आहे. जे खरं आहे ते सांगून टाक ह्यांना. तर लगेचच प्रिया म्हणते, आता अर्जुन तुम्हाला बोलू तरी देणार आहे का? लगेच अश्विन तिला म्हणू लागतो, तू सांग आज दिवसभरात काय घडलं होतं ते. तेव्हा मात्र ती आता सांगण्याचा प्रयत्न करते, पण आता प्रिया मात्र नक्कीच काहीतरी अशी कारणं देणार आहे. येणाऱ्या भागात आपल्याला हे बघायला मिळणार आहे की त्यावर मात्र पुन्हा एकदा ती कशी खरी आहे आणि अर्जुन कसा खोटा आहे हे ती सिद्ध करणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र ऑफिसला निघतो तेव्हा त्याच्या शर्टचं बटन तुटतं आणि तो म्हणू लागतो, आता मला शर्टच चेंज करावं लागेल. तेव्हा ती म्हणते, कशासाठी, तुमची बायको आहे ना. आणि असं म्हणत सायली मात्र त्याच्या शर्टचं बटन लावून देते. इतक्यात वाऱ्याने तिची केस इकडे तिकडे जाऊ लागतात. तेवढ्यात आता अर्जुन मात्र तिच्या जवळ येऊन ते व्यवस्थित करू लागतो. दुसरीकडे मात्र डायनिंग टेबलवर नाश्ता करताना आता प्रिया बाहेर निघत असते तेव्हा कल्पना तिला विचारते, तर ती म्हणते, हो आई, मला जावंच लागणार आहे. काय आहे ना, तुमच्या या लहान्या सुनेवर अजूनही खूप आरोप होत आहे आणि आज तिची चौकशी होणारच आहे, ते पण एका डॉक्टरच्या देखरेखीखाली. तेव्हा मात्र आता ती अर्जुनकडे बघून टोमणा मारत असते, परंतु अर्जुन मात्र तिला उलटच प्रत्युत्तर देतो की हो ना, मग जा लवकर, उशीर केलास तर तुला अटक करण्याचा वॉरंट सुद्धा निघू शकतो. हे ऐकून मात्र आता प्रियाला अजूनच राग येतो आणि कल्पना मात्र अर्जुनकडे बघूच लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.